दिनांक 16/1/2025. एक 11 वर्षाची मुलगी आणि 35 ते 40 वय असणारा तो पाखंडी महाराज एका ठिकाणी एकत्र बसलेले होते. ती 11 वर्षाची मुलगी खूप घाबरलेली होती. भूक लागलेली आणि डोळे पाणवलेले होते. तिचे डोळे जणू आतुरतेने कोणाला तरी पाहत होते, पण एवढ्या गर्दीत तिला जे पाहिजे ते दिसत नव्हते. त्या मुलीला भूक लागली म्हणून महाराजांनी तिला भजे घेऊन दिले आणि तो तिला एका ठिकाणी घेऊन गेला. मुलीने भजे खाण्यास सुरुवात केली. भजे खाता खाताच ती रडू लागली. तिचे डोळे पाणवलेले होते. शेवटी तिचे अश्रू अनावर झाले आणि ती मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली. तेवढ्यात एका पत्रकाराची नजर त्या मुलीवरती गेली. रडत असलेली ती मुलगी पाहून आणि तिच्याजवळ बसलेला असलेला तो पाखंडी महाराज पाहून त्याच्या मनात काहीसा डाऊट आला आणि तो त्या मुलीजवळ गेला. परंतु ती मुलगी खूपच घाबरलेली होती. पत्रकाराने त्या मुलीला थोडी विचारपूस करण्यास सुरुवात केली. पत्रकाराने विचारले, बाळा, तू का रडतेस? तुझं नाव काय आहे? मुलगी घाबरलेली असल्यामुळे त्या पत्रकाराला ती काहीही बोलली नाही. ती फक्त रडतच होती. आत्ता तर त्या पत्रकाराला पक्का डाऊट आला की काहीतरी गोंधळ आहे. त्याने त्या मुलीला विश्वासात घेऊन परत विचारण्यास सुरुवात केली, बाळा, तुझं नाव काय? तिने रडत रडत आवाजात सांगितले, माझं नाव वंचिता. पत्रकाराने परत विचारले, बाळा, तू कोणत्या गावची? तिने सांगितले, नजरपूर. बाळा, तुझा जिल्हा कोणता? तिने सांगितले, भदोई. पत्रकाराने विचारले, एवढ्या गर्दीत तू येथे कशाला आली? ती म्हणाली, मी फिरायला आले. तुझ्यासोबत कोण आहे? तिने सांगितले, गुरुजी. तुला इथे कोणी आणले? ती म्हणाली, गुरुजीने. पत्रकाराने विचारले, तुझ्या गुरुचे नाव काय आहे? तिने सांगितले, संजय गिरीजी महाराज. पत्रकाराने त्या मुलीला विचारले, गुरुने तुला तुझ्या घरून आणले? ती म्हणाली, नाही. एवढं सगळं विचारल्यानंतर पत्रकाराने तिला तिच्या वडिलांचे नाव विचारले. तिने सांगितले, प्रेमचंद. पत्रकाराने तिला विचारले, तू ह्या महाराजांबरोबर किती दिवस झाले राहतेस? तिने सांगितले, 3-4 हप्ते झाले. तू कितवीला आहेस?
ती म्हणाली, सहावीला आहे. तुला पुढे शिकायचे आहे का? ती म्हटली, हा. मग तू ह्या महाराजांबरोबर काय करते? ती गप्प राहिली. मग महाराज बोलला, मी काय तिला शिकवू शकत नाही का? पत्रकार चिडला आणि म्हणाला, महाराज तुम्ही गप्प बसा, तुम्हाला विचारल्यावर तुम्ही उत्तर द्या. पत्रकाराने मुलीला विचारले, बाई तू अजूनही का रडतेस? ती गप्प राहिली. पत्रकार म्हणाला, तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू सांग फक्त काय झाले ते. मुलगी म्हणाली, काही नाही. पत्रकाराने विचारले, तुला घरी जावंसं वाटतं का? मुलगी म्हणाली, नाही. पत्रकाराने परत एक विचारले, तुझ्याकडे तुझ्या आईवडिलांचा नंबर आहे का? ती म्हणाली, नाही. पत्रकाराने आता त्या पाखंडी महाराजाला विचारण्यास सुरुवात केली, महाराज तुमचे नाव काय? महाराज म्हणतात, संजय गिरी. महाराज तुम्ही कोणत्या गावचे? महाराज म्हटले, मी इथलाच. पत्रकाराने थोड्या वरच्या आवाजात विचारले की इथलाच, पण जन्मगाव कोणतं तुमचं महाराज? महाराज नंतर ततम ततम करू लागला. पत्रकाराला अजूनच शेक आला. पत्रकाराने विचारले, या मुलीचा आणि तुमचा संपर्क कसा झाला? पाखंडी महाराज म्हणाला, शी मुलगी मला कुंभमेळ्यात एकटीच भेटली. पत्रकाराने विचारले, या मुलीची जिम्मेदारी कोण घेईल? पाखंडी महाराज म्हणाला, मी या मुलीची सेवापाणी करील, या मुलीला माझ्याकडेच ठेवून घेईल. पत्रकाराने विचारले, अशी कशी मुलगी तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता? महाराज म्हणाला, तिचं मन असेल तर ती माझ्याकडे राहील, नाहीतर ती तिच्या घरी जाऊ शकते. इथेच पत्रकाराने आपले बोलणे थांबवले आणि पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. पोलीस लगेच घटनास्थळी आले. पत्रकाराने सर्व घटनाक्रम पोलिसांना सांगितला. नंतर पोलीस त्या पाखंडी महाराजाला आणि त्या मुलीला घेऊन पोलीस ठाण्यात गेले. मुलीने पोलिसांना तिच्या आईवडिलांचा नंबर दिला. पोलिसांनी तिच्या आईवडिलांना कॉन्टॅक्ट केला आणि मुलगी ती आपल्या घरी पोचली. पाखंडी महाराजांपासून सावध राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.